दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
संजय गांधी निराधार योजनेतील दिव्यांग लाभार्थ्यांची प्रकरणे अनेक दिवसांपासून प्रलंबित असल्याने प्रहार दिव्यांग संघटनेचे जिल्हाध्यक्ष रवींद्र टिळे यांनी शिष्टमंडळासह संजय गांधी योजनेचे नायब तहसीलदार यांची भेट घेऊन निवेदन दिले. तसेच यावेळी निवेदनातील सर्व विषयांवर सविस्तर चर्चा करण्यात आली. दरम्यान जिल्हा अध्यक्ष रवींद्र टिळे व सहकारी यांनी जिल्हाधिकारी यांची भेट घेऊन हा प्रश्न कायमचा निकाली काढण्यात आला. आता संजय गांधी पेन्शन योजनेचा व Nashik महानगरपालिका या दोन्ही ठिकाणचा लाभ दिव्यांग बांधवांना घेता येईल अशी माहिती जिल्हाध्यक्ष रवींद्र टिळे यांनी दिली.
सर्व प्रहार सेवक कमिटी आज या ठिकाणी नायब तहसीलदार पाटील साहेब यांच्या उपस्थितीत एक छोटखानी मिटिंगचं आयोजन केलं होतं. या मिटिंगमध्ये Nashik शहरातील संजय गांधी पेन्शन विषयासंदर्भात बऱ्याचशा बांधवांच्या समस्या होत्या. फॉर्म कसे भरायचे, काय करायचं, अशा बऱ्याचशा समस्यांवरती या ठिकाणी आज सर्व Nashik शहरातली कमिटी यांच्या उपस्थितीत नायब तहसीलदार सरांनी आज योग्य मार्गदर्शन केले आणि Nashik शहरातले जास्तीत जास्त बांधवांनी संजय गांधी निराधार पेन्शन योजनेचे नवीन फॉर्म भरावे. ज्या बांधवांची जुनी पेन्शन बंद होती त्यांनी लवकरात लवकर ऑफिसला जाऊन नवीन कागदपत्र देऊन त्या ठिकाणी आपले पेन्शनचा काय प्रॉब्लेम आहे, डी बी टीचा प्रॉब्लेम आहे, काय आहे ते व्यवस्थित क्लिअर करून त्यांनी जुनी पेन्शन चालू करावी. आणि ज्या बांधवांना Nashik मनपाची योनोशीचा जो विषय होता तो पूर्णपणे आता क्लिअर झालेला आहे. जास्तीत जास्त बांधवांनी आपले जी जुनी प्रकरण केलेली पावती, त्याला जे ग्रुपवरती दिले जे डॉक्युमेंट आहे ते सर्व जोडावे आणि आपले तिथं कागदपत्र जमा करावे. अशा पद्धतीने आज या ठिकाणी खेळीमेळीच्या वातावरणात सदर मीटिंग संपन्न झाली. जय प्रहार.
तर दिव्यांगांच्या सर्व प्रलंबित समस्या व प्रकरणे मार्गी लावण्यात येतील असे नायब तहसीलदार नितीन पाटील यांनी शिष्टमंडळास आश्वासन दिले. याप्रसंगी प्रहार दिव्यांग संघटनेचे जिल्हाध्यक्ष रवींद्र टिळे, कार्याध्यक्ष राजेंद्र गायकवाड, जिल्हा संघटक राहुल ढिकले, तालुकाध्यक्ष अंबादास कळमकर तसेच इतर पदाधिकारी उपस्थित होते. Bhaskar Salve, Daksh news, Nashik road.